नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला दाखवणार आहे Phulambri तील सर्व गणेश मित्र मंडळ. तर चला बघूयात. सर्वात पहिले दाखवतो तुम्हाला मी आपलं मंडळ. बघू शकता, आमच्या मंडळाचं नाव आहे श्री चैतन्य गणेश मित्र मंडळ. अशा प्रकारे जे आम्ही डेकोरेशन केलेले आहे. यानंतर दाखवतो तुम्हाला मी अष्टविनायक गणेश मित्र मंडळ. बघू शकता, अशा प्रकारे जे त्यांनी डेकोरेशन केलेले आहे, एकच नंबर दिसत होती मूर्ती. यानंतर दाखवतो तुम्हाला मी वाळकेश्वर गणेश मित्र मंडळ. बघू शकता, यांची मूर्ती पण एकच नंबर आहे. यानंतर दाखवतो तुम्हाला मी नव भारत गणेश मित्र मंडळ. बघू शकता, यांनी पण जे एकच नंबर डेकोरेशन केलेले आहे. यानंतर मी तुम्हाला दाखवतो डो हेडगेवार चौकाचा राजाच म्हणजेच मंगल गणेश मंडळ. यांची मूर्ती जे खूप जास्त हायटेड आहे आणि दिसायला पण खूपच भारी आहे. यानंतर जे मी तुम्हाला दाखवतो विश्व हिंदू गणेश मित्र मंडळ. बघू शकता, यांची मूर्ती पण जे ते एकदम भारी आहे. यानंतर जे मी तुम्हाला दाखवतो महात्मा फुले क्रीडा गणेश मंडळ फुलंब्री. यांची मूर्ती जी आहे ना ती खूप हायटेड आहे आणि दिसायला पण खूप भारी आहे. यानंतर जे मी तुम्हाला दाखवतो रामराज्य प्रतिष्ठान फुलंब्री आणि यांची मूर्ती जी आहे ना ती खूप हायटेड आहे आणि दिसायला पण खूप भारी आहे. यानंतर जे मी तुम्हाला दाखवतो आपल्या गावाचा मानाचा गणपती म्हणजेच संत सावता गणेश मित्र मंडळ. हा जो गणपती ना आपल्या सावता मंदिरामध्ये बसलेला असतो. यानंतरून जे मी तुम्हाला दाखवतो कलाधिपती गणेश मित्र मंडळ. यांनी जे ना एकदम ओल्ड थीम बनवलेली आहे बॅकग्राऊंडसाठी, एकदम भारी दिसते बघा.